नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मेट्रो ब्लड बँक येथे रक्ताचा तुटवडा, रक्तदानाचे होत आहे आव्हान. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय मेट्रो ब्लड बँक येथे रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन मेट्रो ब्लड बँक कर्मचारी यांनी रक्तदानासाठी केलेल्या आव्हानाला साथ देत युवा नेते देवेंद्र देशमुख यांनी रक्तदान केले. तसेच त्यांचे जवळपास 50 कार्यकर्ते लवकरच रक्तदान करतील असे आश्वासन दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते इलियास भाई यांनीही रक्तदान करण्यास पुढाकार घेतला असून रुग्णालयात येणाऱ्या गोरगरीब रुग्णांना रक्त मिळावे यासाठी प्रयत्न करीत आहेत. यावेळी डॉक्टर देशपांडे, डॉक्टर कृष्णा, समाजसेवा अधीक्षक आत्माराम जगदाळे, संजय वाघमारे, अनिल सावंत, विलास कांबळे, विठ्ठल शिंदे, दीपक कंडरे, हमीद सिद्दीकी, माधव गोखले आदी कर्मचारी रक्तदानास रक्तदान करावे असे आवाहन करून प्रवृत्त करत आहेत.
जिल्हा रुग्णालय परभणीमध्ये रक्ताचा फार तुटवडा झालेला आहे आणि ह्या रक्ताच्या तुटवड्यामुळे देवेंद्र भैया देशमुख यांना रक्तकेंद्रातर्फे विनंती करण्यात आली की तुम्ही या गोरगरीब रुग्णांसाठी तुमचं योगदान द्या. तर त्या आमच्या शब्दाला मान देऊन देवेंद्र भैया देशमुख यांनी लगेच 50 डोनरची व्यवस्था करण्यासाठी उद्या दिनांक 13/6/2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत 50 रक्तदात्यांचा एक कॅम्प ठेवलेला आहे. तरी रक्तकेंद्र जिल्हा रुग्णालय परभणीतर्फे देवेंद्र भाऊ देशमुख यांचे आभार मानतो आणि असंच यापुढेही सहकार्य असावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
मोहम्मद इलियास, मैं परभनी सिविल हॉस्पिटल में ब्लड की बहुत ज़रूरत है, डिलीवरी पेशेंट के लिए, बच्चों के लिए यहाँ पर ब्लड की बहुत कमी है, इसलिए ज़्यादा से ज़्यादा लोगों ने यहाँ पर आकर ब्लड देना, और ब्लड देना अच्छी बात है. ब्लड देने से ब्लड बढ़ते रहता, कम नहीं होता, इसलिए ज़्यादा से ज़्यादा लोग शहर के, मैं चाहता हूँ कि वो आकर यहाँ पर ब्लड दे अपना अपना.
जो सिविल हॉस्पिटल में जो देहात से मरीज आ रहे हैं, उनके बारे में क्या?
हाँ, जो सिविल हॉस्पिटल में जो पेशेंट्स आ रहे हैं, एक्सीडेंट के हो गए या डिलीवरी के हो गए, जो भी पेशेंट आ रहे हैं उनको ब्लड की कमी गिर रही है, इसलिए ज़्यादा से ज़्यादा लोग आकर यहाँ पर ब्लड दें.